तुला भेटाया उशीर झाला, दम लागावा इतका पडलो. तुला भेटाया उशीर झाला, दम लागावा इतका पडलो. शेवटी पोचून श्वास घेताना दमा वगैरे काही नाही. गुलाब चाफा मोगरा बिगरा, गुलाब चाफा मोगरा बिगरा, फुलांची फक्त नावे नाहीत. प्रेमात सगळे गंध सारखे, उपमा वगैरे काही नाही. चंद्र तारे नदी किनारे, चंद्र तारे नदी किनारे, लाटा बीटा आल्या भरपूर. थंड गुलाबी गार वारे, समा वगैरे काही नाही. दोन अक्षरे पाटी लेखन, दोन अक्षरे पाटी लेखन, प्रेम वगैरे इतके सोपे. चटके सोसून तव्यावरचे, जखमा वगैरे काही नाही. रोज बिछाना नसतोस, रोज बिछाना नसतो आणि रोज बिछाना नसतो सहसा. चुकलो भुकलो माफी म्हणजे क्षमा वगैरे काही नाही. शंभर फोटो संगे खेचून, शंभर फोटो संगे खेचून दूर होताना पाहिले भरपूर. शंभर फोटो संगे खेचून दूर होताना पाहिले भरपूर. सेल्फ्या वगैरे चेहरे पुष्कळ, तमा वगैरे काही नाही. दारू बिरू वाईन व्हिस्की, दारू बिरू वाईन व्हिस्की, बियर वगैरे काही नाही. परत घेतो, दारू बिरू वाईन व्हिस्की बियर वगैरे काही नाही. मिठीमध्येही ताप येतो, फिवर वगैरे काही नाही. शेवटचे, होते तुमचे होते आमचे, होते तुमचे होते आमचे, प्रेम वगैरे अवघड नाही. होते तुमचे होते आमचे, प्रेम वगैरे अवघड नाही. जग फसवे असले तरीही नश्वर वगैरे काही नाही, नश्वर वगैरे. धन्यवाद.